नमस्कार. आजचा दिवस डे विथ गुरुजी या कार्यक्रमात मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आहे २ नोव्हेंबर आणि आज चंद्राचं भ्रमण आहे मीन राशीतून. जगणं म्हणजे लढणं हे सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरामध्ये आज थोडी शांतता राखा, थोडा तणाव जाणवू शकतो. बिझनेस जॉब करणाऱ्या मित्रांसाठी आज गोपनीय गोष्टी स्वतःजवळ ठेवा, निर्णय उद्यावर टाळा. विद्यार्थी मित्रांसाठी आज ध्यान आणि एकांत अभ्यास करणं हेच योग्य राहणार आहे. शेतकरी मित्रांसाठी पाण्याशी संबंधित कामात थोडी सावधगिरी ठेवा. आर्थिक खर्च हा वाढू शकतो, बचतीवर लक्ष द्या. आजचा शुभमंत्र आहे ओम हनुमते नमः. आजचा शुभ रंग आहे केशरी आणि शुभ अंक आहे 9. वृषभ रास, माझा दिवस सांगणारा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी जुन्या मैत्रिणी, नवीन मैत्रिणी भेटतील, नातेवाईक भेटतील आणि आजचा दिवस एकंदरीत तुम्हाला आनंददायी जाणार आहे. बिझनेस किंवा जॉब करणाऱ्या मित्रांसाठी नवीन कामाच्या संधी आज उपलब्ध होणार आहे. सहकाऱ्यांकडून आपला चांगली साथ मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनी समूह अभ्यास किंवा मित्रांच्या मार्गदर्शनात अभ्यास केला तर फायदा होईल. शेतकरी मित्रांसाठी शेतीत नवीन कल्पना असेल तर ती आज अंमलात आणायला हरकत नाही, लाभ होईल. आर्थिक स्थिती हळूहळू आपली सुधारणार आहे. आजचा शुभमंत्र आहे ओम श्रीम महालक्ष्मी नमः. रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आपल्यासाठी आहे 6. मिथुन राशी, आज कुछ कर गुजरणे का मन है असा सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरातील जबाबदाऱ्या सांभाळताना आज थोडासा ताण वाढू शकतो. या वेळात वेळ काढून आपण स्वतःलाही वेळ दिला पाहिजे. बिझनेस किंवा जॉब करणाऱ्या मित्रांसाठी वरिष्ठांचा विश्वास आज तुम्ही प्राप्त करू शकाल, पण शब्दावर थोडं नियंत्रण ठेवा. विद्यार्थी मित्रांनी करिअर संबंधी निर्णय घेण्यासाठी आजची ही योग्य वेळ आहे. शेतकरी मित्रांसाठी पिकात सुधारणा दिसेल, पण वेळेवर नियोजन करणं आवश्यक आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये स्थिर उत्पन्न प्राप्त होणार आहे, पण मोठ्या खर्चांपासून थोडंसं सावध राहा. आजचा शुभ मंत्र आहे ओम बुधाय नमः. आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि आजचा शुभ अंक आहे 5. कर्क रास, छप्पर फाड के लाभ देणारा असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी भावनिक संवाद आज वाढणार आहे. कुटुंबामध्ये एकंदरीत आनंद दिसणार आहे. बिझनेस क्षेत्रामध्ये, नोकरीच्या क्षेत्रामध्ये प्रवास घडणार आहे. नवे प्रोजेक्ट आणि शिक्षणाशी संबंधित काम आज यशस्वी होणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी उच्च शिक्षण किंवा परदेश गमनासाठी आजचा शुभ दिवस आहे, त्यातून शुभ बातमी मिळेल. शेतकरी मित्रांसाठी जमिनीबाबत चांगला दिवस, नवीन करार करणं आज शक्य आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये भाग्यवृद्धी आज दिसून येईल. पैशांबाबत दैवी कृपा आज प्राप्त होताना दिसणार आहे. आजचा शुभमंत्र आहे ओम नमो नारायणाय. शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 7. सिंहरास. बिळात लपून बसली संकटे बाहेर काढणार हा आजचा दिवस आहे. आज गृहिणींसाठी भावनिक अस्थिरता जाणवेल. आज घरात थोडे शांततेने वागा. बिझनेस करणाऱ्या, जॉब करणाऱ्या मित्रांसाठी गुप्त उत्पन्न किंवा कुठेतरी मागे अडकून राहिलेले पैसे जे आपण विसरून गेलो ते अनपेक्षित पद्धतीने आज प्राप्त होण्याची संधी आज येणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी संशोधन, गूढशास्त्र यासाठी आज चांगला दिवस आहे. शेतकरी मित्रांसाठी जमिनीतून चांगलं उत्पादन आज परिणामकारक दिसणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये वारसा, विमा किंवा शेअर्समधून अचानक लाभ संभवतो. मंत्र आहे ओम नमः शिवाय. रंग आहे, शुभ रंग आहे काळा आणि आज शुभ अंक आहे 8. कन्या रास. आज एक दुजे के लिए असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी जोडीदारांसोबत भावनिक जवळीक आज साधणार आहे. बिझनेस क्षेत्रामध्ये, जॉब करणाऱ्या क्षेत्रामध्ये पार्टनरशी संवादात प्रामाणिकपणा ठेवा. विद्यार्थी मित्रांनी स्पर्धेत आत्मविश्वासाने आज उतरा, तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. शेतकरी मित्रांसाठी भागीदारीत काम फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये भागीदारीतून आज फायदा दिसतोय. आजचा शुभ मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. शुभ रंग आहे पिवळा आणि आज शुभ अंक आहे 2. तुलारास. कटकटीचा, मेहनतीचा आणि कडू घोट पिण्याचा आजचा हा दिवस आहे. गृहिणींसाठी घरामध्ये कामाचा ताण वाढणार आहे. आरोग्याची हेळसांड होणार आहे. थोडी काळजी घ्या. बिझनेस क्षेत्रामध्ये किंवा जॉब करणाऱ्या मित्रांसाठी कामामध्ये शिस्त ठेवावी लागेल, सहकाऱ्यांचा सल्ला घ्यावा लागेल, नाहीतर आजचा दिवस उगाचच निष्फळ जाणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी नियमित अभ्यास फायदेशीर ठरणार आहे. शेतकरी मित्रांसाठी मेहनतीचा योग्य मोबदला आज मिळेल. आर्थिक क्षेत्रामध्ये स्थिर उत्पन्न पण खर्चावर संयम हा ठेवावा लागणार आहे. आजचा शुभ मंत्र आहे ओम नमो भगवते रामचंद्राय आणि शुभ रंग आहे फिक्कट गुलाबी, अंक आहे 6.
वृश्चिक रास, मन उद्यान वाऱ्याचे असा सांगणारा आजचा हा दिवस आहे. गृहिणींचा मुलांशी स्नेह वाढेल. प्रेमाचे वातावरण आज घरामध्ये दिसणार आहे. बिझनेस क्षेत्रामध्ये जॉब करणाऱ्या मित्रांसाठी आज नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा दिवस आहे. जर आपण काही नवीन क्रिएटिव्हिटी करण्याचा प्रयत्न केला तर त्यात यश मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांना स्पर्धेमध्ये आज यश आणि कलेमध्ये मात्र उत्तम यश हे प्राप्त होणार आहे. शेतकरी मित्रांनी हवामान अनुकूल आहे, संधी साधून घ्या. आजचा दिवस आज आपल्या शेतीसाठी चांगला आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये भाग्योदयी नफा प्राप्त होणार आहे. आजचा शुभ मंत्र आहे ओम नमः शिवाय. रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 1. धनुरास, मायेच्या हळव्या सुखाचा हा आजचा दिवस आहे. पारिवारिक दिवस आहे. गृहिणींसाठी घरातील कामं आणि पालक यांच्यात तुम्ही वेळ घालवा, आनंद मिळेल. बिझनेस किंवा जॉब क्षेत्रामध्ये स्थावर मालमत्ता प्रॉपर्टीशी संबंधित लाभ आपला होणार आहे. विद्यार्थी मित्रांना घरातून अभ्यास करताना एकाग्रता वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी घरगुती पिके, बाग काम लाभदायी ठरेल. आर्थिक घरखर्च वाढणार आहे, बचत करा. आजचा मंत्र आहे ओम गुरवे नमः. रंग आहे सोनेरी आणि अंक आहे 3. मकर रास, झेंडा ऊंचा रहेगा असा सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींना भावंडांचा आज स्नेह मिळणार आहे. माहेरचं कोणीतरी आज प्रेमाने, आज गृहिणींना लहान प्रवास सुद्धा संभवतो. माहेरचं कोणीतरी प्रेमाने हितगुज करतंय. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी मार्केटिंग क्षेत्र, कम्युनिकेशन क्षेत्र फायदेशीर ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांना लहान परीक्षा किंवा लेखन कार्यामध्ये यश मिळणार आहे. जे शेतकरी आहे त्यांना शेजारच्यांची, बांधभावाची मदत मिळणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आज फायदा संभवतो, मात्र थोडा. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. रंग आहे राखाडी आणि अंक आहे 4. कुंभरास, धनाची आणि मनाची श्रीमंती चमकविणारा असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींना आज खरेदीचा योग आहे. घर सजावट करण्याचा शुभ दिवस आहे. पारिवारिक आनंद मिळणार आहे. बिझनेस क्षेत्रामध्ये जॉब करणाऱ्या मित्रांसाठी उत्पन्न वाढीचे संकेत मिळत आहेत. विद्यार्थी मित्रांसाठी आत्मविश्वासाने आज प्रयत्न करा, यश तुमचंच आहे. शेतकरी मित्रांनी आर्थिकदृष्ट्या चांगला दिवस आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये नफा आणि बँक व्यवहार आज अनुकूल घडतील. आजचा मंत्र आहे ओम श्री गणेशाय नमः. रंग आहे आकाशी निळा आणि अंक आहे 8.
मीन राशी. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हे सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींनी स्वतःच्या भावना ओळखा, स्वतःच्या भावनेमध्ये रमा. आज आध्यात्मिक कार्य करा, एखादी साधना करा, नामजप करा, मंदिरामध्ये सेवा करा, आनंद मिळेल. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांनी नवीन सुरुवात करण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे, त्यांना दैवी मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांना अंतर्ज्ञानाने अभ्यास करा, ध्यान करा, एकाग्रता वाढेल. शेतकरी मित्रांनी नैसर्गिक शेतीत चांगले परिणाम दिसतील. आर्थिक क्षेत्रामध्ये दैवी कृपेने आज लाभ संभावणार आहे. आजचा मंत्र आहे ओम नमो नारायणाय. आजचा रंग आहे समुद्री निळा आणि अंक आहे 7. नमस्कार. आजचा कानमंत्र. कधी कधी जीवनात काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नाही, तेव्हा आपण निराश होतो, रागावतो आणि स्वतःवरच शंका घेतो. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा दैव तुम्हाला थांबवतं ती शिक्षा नसते, ती तयारी असते पुढच्या मोठ्या आशीर्वादासाठी. जगातील प्रत्येक थांबा, प्रत्येक अडथळा तुम्हाला योग्य ठिकाणी योग्य वेळी पोहोचविण्यासाठीच असतो. म्हणून आज काहीही घडलं तरी मनात हळूच म्हणा, देवा मला विश्वास आहे, तू माझ्यासाठी काहीतरी सुंदर राखून ठेवलं आहेस. शांत रहा, श्रद्धा ठेवा आणि पुढे चला. दैवी शक्ती तुमच्या प्रत्येक पावलामागे उभी आहे. रामकृष्ण हरी.